सरपंच बाई कुठे आहे?
पवार आले काय काय
हो सर. एनओसी
तुम्ही एनओसी दिली का?
दिले सर, सी साहेबाकडून मंजूर करून एनओसी दिली आहे.
त्याचा संकल्प त्यांचे डिझाईन ड्रॉइंग यांच्याकडून बेलापूर ऑफिसवरून घेऊन आपल्या कन्सल्टंट
आपल्याकडे ती पण सर जीएडी तयार आहे, एकशे चाळीस ते जीएडी आपण हे करू शकतो.
ताबडतोब ट्रान्सफर करून टाका.
हो.
आता ह्याच्यामध्ये मला फक्त एक सांगा की आता तुम्ही ही विड्थ तशीच ठेवणार की वाढवणार?
नाही. अ, साडेसात मीटर टू लेन करणार सर, म्हणजे overall width eight point two five येणार आणि जे येणार आहे म्हणजे कॅरेज वे ते साडेसात मीटर, म्हणजे दोन गाड्या जाऊ शकतात.
हा, बरोबर.
याचं स्ट्रक्चरल डिझाईन
हेवी व्हेकल जातील का?
हो, ते डिझाईन ते हेवी व्हेकल.
हेवी नाही करणार तर कसं करणार?
यांनी सर आपल्याला जर स्ट्रक्चरल डिझाईन वगैरे दिलं ना तर आपल्याला प्रोसेस पण लवकर करतात.
नाही, तुम्ही एक काम करा, आता तुम्हाला सांगतो, माझं सीएनशी बोलणं झालंय. आता एनओसी आपल्याला मिळालेली आहे, ही ब्लॉक एस्टिमेट करून टाका, एडीपी माझ्याकडे पाठवा, ताबडतोब मंजूर करून टाकू. फक्त आता हे पाऊस आणि ह्याच्यानंतर याला पर्यायी आता काय रस्ता?
सर, तो हा एक आहे सर, आपण पेंडाबे नाका तिथे, पण सर इथे जो ब्रिज आहे तो थोडा कमकुवत असल्यामुळे आपण ला- लावी सर, लाईट ट्रॅफिक आपण इथून सुरू करू शकतो, हा एक पर्याय आहे सर. आणि अ, मुंबई गोवा हायवेवरून कळंबापासून हा एक पर्याय आहे.
नाही, आता तुम्हाला इंडस्ट्री
मग सगळे साहेब हे लाईट व्हेकलसाठी, हेवी व्हेकलसाठी नाही.
लाईट
दिसतो सर, तो ते सांगतात की थोडेसे शंभर मीटर गेले की हेअरपिन बँड असे शार्प ते थोडेसे
नाही. नाही, म्हणून आपण लाईट व्हेकलसाठी
लाईट
हेवीचं पण
इंडस्ट्रीच्या मोठ्या गाड्या येतील, त्यांचं काय करायचं?
साहेब, हे ना, हा ना, हा जो पर्याय रस्ता आहे ना इकडे कळंबस्ते फाटा ते इकडे ऑलरेडी त्याची जर साईड पट्टी आणि जर काही इलेक्ट्रिक पोल जर आपण हलवले तर तिथून आपल्याला एम एम I साठी हेवी
नाही, हे तातडीनं करा.
पंच्याहत्तरच आहे हा रस्ता, म्हणजे कॅरेज तीन पंच्याहत्तर आहे सर, सिंगल.
मध्ये.
सेम सेम
हेवी व्हेकल जाऊ शकतात.
एक एक मीटर वाढवलं तर जाऊ शकतो.
साईड पट्टी वाढवलं
गाडी
साईड पट्टी वाढवली.
नाही नाही आता त्याच्यामध्ये आपण पोलिसांना पण सांगू की तिथं ट्रॅफिक पोलीस ठेवा तात्पुरतं, कारण हे आपल्याला इंडस्ट्री चालू ठेवायला लागेल ना, त्याच्यामुळे हेवी व्हेकल इथं जाईल अशा पद्धतीने हे प्रोविजन करून टाका. ह्याला जे लागणारे पैसे आहेत ह्याच्या पुलाचे ते मी ऑलरेडी त्यांना सांगितलेले आहेत मंजुरीचे, त्याच्यामुळे ते काय आपण एन ओ सी दिल्यामुळे मीच मंजूर करणार आहे. ते एस्टिमेट करून मला पाठवा, ते सगळे सगळे पैसे आपण मंजूर करू. आणि जसं खेडमध्ये आपण एक पॅटर्न वापरला की सहा महिन्यामध्ये सात महिन्यामध्ये पूल उभा केला, तशा पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरून हे सहा महिन्यामध्ये पूल उभा राहायला पाहिजे अशा पद्धतीने करा, कारण पावसानंतर आता पावसात तर करू शकणार नाही. परत टेंडर जर झालं तर पलीकडे किंवा अलीकडे आपण काय पहिला हे सुरू करू शकतो का?
गर्डर कास्ट करू शकतो.
हा, मग सुरू करा.
आम्ही ते करू शकतो. आणि युटिलिटीचं एक शिफ्टिंगचं सर आहे, त्याच्यावरती आपल्याला तो पर्याय ठेवायला पाहिजे. पाईपलाईन्स वगैरे
केबल्स आहेत,
ते सगळं ठेवा, ते सगळं ठेवा. माझं फक्त म्हणणं आहे की हा तातडीनं पावसाच्या अगोदर पुढच्या क्लिअर झाला पाहिजे.
ते होईल, ते व्हावंच लागेल. तत्पूर्वी आता आपल्याला समजा पाऊस संपता संपता ज्यावेळेस पाणी कमी होतं तर आपल्याला डायव्हर्शन सुद्धा करायचं तसं करता
ते पण बघा,
म्हणजे बाईक वगैरे
ह्याच्यामध्ये आपल्याला जे जे काही शक्यता आहे ते तपासून बघा. जिल्हा परिषद आपण ब्रिजचा तर विषय क्लिअर झाला, ब्रिज आपण आज कोऑर्डिनेट करून हा जो रस्ता आहे पर्यायी मार्ग, ते काही करून चोवीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये हेवी व्हेकल्स येतील अशा पद्धतीने करून द्या.
एक टर्न आहे.
आता सध्या शिरगाव मार्गे सर हेवी आम्ही हे केलं, डायव्हर्ट केलं. ते येणारे शिरगावच्या रोडवरून डायव्हर्ट केले.
केले
त्या मधल्या रस्त्याने येणार नाही, तो पण पूल कमकुवत आहे.
पण ते खडपुलीत नाही येणार ना, हेवी गाड्या खडपुलीत आतमध्ये नाही होणार.
खडपोली गावात यावं लागेल.
आणि पोलिसांनी पण जरा तिथं ट्रॅफिक पोलिसांनी द्यायला लागतील.
नाही येऊ शकत. एकोणीस तारखेपर्यंत हेवी ट्रॅफिक बंदच आहे ना, पूर्ण हेवी व्हेकल बंद आहे एकोणीस तारखेपर्यंत, तोपर्यंत वेळ आहे आपल्याला आठ दहा दिवसाचा.
थोडं कॅमेरा हे खाली ना, खाली काल रात्री दुर्घटना घडली, ब्रिज आहे तो तुटलेला आहे. काय
अतिवृष्टीमुळं पुलाच्या भागाला तडा जाऊन पूर्ण वाहतूक थांबलेली आणि तीच पाहणी करण्यासाठी मी आलो होतो. पूल खचलेला देखील आहे. समोरच आपल्या एम आय डी सी आहे, त्याच्यामुळं उद्योजकांना देखील त्रास होऊ नये म्हणून लवकरात लवकर काम करणं गरजेचं आहे. पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश पालकमंत्री म्हणून मी सार्वजनिक बांधकाम विभाग, एम आय डी सीचे आमचे अधिकारी आणि जिल्हा परिषदेला दिलेले आहेत. आज त्याच्या पर्यायी मार्गासाठी प्रांताधिकारी बैठक घेतील, वाहतूक सुरळीत सुरू होईल आणि या पुलासाठी जे काही पैसे लागणार आहेत ते एम आय डी सीमार्फत देण्याचा निर्णय मी घेतला आहे. त्याचं एस्टिमेट सुमारे चौतीस ते पस्तीस कोटी रुपये आहे. ते सगळे पैसे एम आय डी सीमार्फत आम्ही देणार आहोत. आणि आपल्याला आठवत असेल की खेडच्या पुलाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी वापरली गेली आणि लवकरात लवकर पूल बांधण्यात आला, तीच टेक्नॉलॉजी वापरून हा खडपोलीचा जो पूल आहे हा बांधण्यासाठी एम आय डी सी प्रयत्न करेल आणि तशा सूचना मी एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं एन ओ सी जी द्यायची होती ती देखील आम्हाला एम आय डी सीला दिली. त्याच्यामुळे पंधरा दिवसाच्या आत टेंडर या पुलाचं निघेल आणि लवकरात लवकर काम सुरू होईल.
सर, आणि गणपती सणामध्ये ही घटना घडते आणि तुम्ही पाच जुलैला सत्तावीस कोटी काहीतरी मंजूर केले होते अशी माहिती मिळते सर.
नाही नाही याचं एस्टिमेट आपण तयार केलेलं होतं. याची मागणी सदानंद चव्हाण साहेबांनी, विनोद झगडे साहेबांनी केलेली होती. त्याचं एस्टिमेट तयार केलेलं होतं. हे आम्ही पूल करणारच होतो, परंतु दुर्दैवानं नवीन पूल व्हायच्या अगोदर हा प्रसंग घडलेला आहे. त्याच्यामध्ये आता सत्तावीस कोटीपेक्षा जास्त जरी पैसे लागले तरी पैसे द्यायला मी तयार आहे अशा पद्धतीच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि ह्याच्या मागचा अजून एक छोटा पूल आहे तो देखील त्याच्यामध्ये ॲड करावा अशा मी सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे दोन्ही पुलाला जेवढे पैसे लागतील तेवढे आम्ही एम I D C मार्फत देणार आहोत, कारण हा एम I D सीचाच रस्ता आहे.
हा M I D C sir मार्ग आहे आणि इकडून उद्योग आतमध्ये कारखाने आहेत, तर मॅन्युफॅक्चरिंग आता जे होईल ते कशा मार्गे, कोणत्या मार्गे जा त्यांना येण्या जाण्याची सोय हो करण्यात येईल?
नाही, या संदर्भामध्ये आताच मी प्रांताधिकाऱ्यांना सूचना केल्यात की पर्यायी जागा लोकांशी चर्चा करून रस्ता रुंदीकरण करण्याच्या दृष्टीनं दोन चार दिवसामध्ये हालचाली करून ते रस्त्याचं रुंदीकरण पूर्ण करावं, जेणेकरून हेवी व्हेकल्स जे एम I D सीमध्ये येतात त्यांना कुठं अडचण निर्माण होऊ नये. आणि आजच त्याचा निर्णय प्रांताधिकारी घेतील.
पेडांबी बीचचा जो पूल आहे तोही नादुरुस्त झालेला आहे. कारण आपण जर म्हणतो तर मार्ग त्या ठिकाणी फिरवला पाहिजे, पण तोही पूल नादुरुस्त आहे.
नाही, त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना मी निर्देश दिले, त्याच्यावर देखील कार्यवाही होईल.
महाराष्ट्रातून आणि आपल्या कोकणातून जाणारा फोर हंड्रेड फिफ्टी किलोमीटरचा मार्ग आहे मुंबई गोवा हायवे, याच्यातून तुम्ही आता प्रवास करून आलेला आहात. काही ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य दिसून येतं, भरपूर जणांची या संदर्भात ओरड आहे, काय सांगाल तुम्ही?
मला असं वाटतं की थोडी सुधारणा मी करतो आणि आपल्याला देखील विनंती करतो, मी ज्या प्रवासानं आता आलो तो आपण देखील प्रवास करणं गरजेचं आहे. काय होतं की आपण आपल्या पद्धतीनं जे काही विचार मांडतो त्याच्यामुळं अख्खा मुंबई गोवा महामार्गच खड्ड्यानं व्यापलेला आहे अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण होतं. परंतु मला असं वाटतं की आठ ते दहा किलोमीटर रायगडमध्ये आणि आठ ते दहा किलोमीटर फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एवढाच प्रलंबित राहिलेला रस्त्याचा विकास आहे. बाकी सगळे रस्ते पूर्ण झालेले आहेत. मी देखील रत्नागिरीवरनं सव्वा तासामध्ये इथं पोहोचलो आहे. त्याच्यामुळं कॉन्क्रिटीकरणचं काम हे सत्याऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. तेरा टक्के जो रस्ता पूर्ण व्हायचा आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल.
हे काय घेणार आहे का या संदर्भात?
घेणार आहे प्रश्न घेणार का? झाले प्रश्न झाले जाऊ हो, दुसरं काय असेल तर विचार.
तुम्ही याच्या अगोदर प्रश्न सगळे संपवले तुम्ही, आता नवीन काय असेल तर सांगा.
तर राजकीय
काय तुम्हाला पाहिजे ते पण लवकर.
सर म्हणतो ना म्हणतो ना सर, आत्ताच प्रशांत यादव यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि प्रशांत यादव यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही सुद्धा ऑफर दिली होती, किरण सामंतची ऑफर दिली होती, काय सांगाल?
One to one one to one. हां, ज्यानं त्यानं कुठच्या पक्षामध्ये जावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. आणि पक्षांतर केल्यामुळं फार मोठी विकासात्मक क्रांती दोन चार दिवसात झाली असं काही मला चिपळूणमध्ये दिसत नाही. उलट पक्ष प्रवेश झाल्यानंतर पूल कोसळला आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा धोक्याचा इशारा आहे. परंतु ठीक आहे, पूल जरी कोसळला असला तरी तो बांधून द्यायला शिवसेना सक्षम आहे आणि म्हणूनच त्याच्यासाठी पन्नास कोटी रुपये मी मंजूर केलेले आहेत.
अंबादास दानवे यांनी एका स्टेटमेंटवर असं म्हटलेलं आहे की ब्रह्मा विष्णू महेश असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पदवी दे म्हणजे बोलण्यात आलं होतं. त्याविषयी अंबादास दानवेंनी कमेंट केली की हे तिघही चोर आहेत म्हणून, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर मला असं वाटतं आज सकाळी त्यांना जर ते चोर म्हणाले असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या संजय शिरसाटांचे ड्रायफ्रुट्स त्यांनी खाल्ले ना, ते खाताना विचार करायला पाहिजे होता ना अंबादास दानवेंनी. अजून
Okay, thank you sir. Mike.